सकाळी सक सकाळी सकाळी माऊ निघालाय आता शाळेमध्ये बालवाडीत. बघा त्यांनी गंध पण लावलाय, पावडर पण लावली त्याच्या मम्मीने त्याला.
ए, ते कशाला?
हे असं कर, असं कर.
भांग पाडून घेत आहे. आज माऊचा मूड काही ठीक दिसत नाहीये.
मला शाळेत नव्हतं.
काय थंडी वाजते का तुला माऊ? मग
शाळेत नव्हतं जायचं त्याला.
काय रे, शाळेत नव्हतं जायचं का बर?
नाही. मला रोज घ्यायला जातो.
काय
हा लेट घ्यायला जातो.
रोज जातो मला घेऊन.
रोज घ्यायला येतो मी त्याला.
नाही नाही, लेट जातो घ्यायला.
लेट बरं, लवकर येईल घ्यायला बस.
लवकर येईल, लवकर येईल,
लवकर येईल. जरा दप्तर घाल पटकन.
घाल लवकर.
चला करा बाय पटकन. बाय कर, बाय कर.
Bye bye.
चला.
अखेर माऊ निघाला शाळेमध्ये.
बाय कर, बाय.
Bye bye. इकडे हा बघा ओरिओ शांत बसलाय, त्याचं सध्या पोट फुगलंय जास्त. हे बघा माऊली आणि तनू दोघे जातात एकाच वर्गामध्ये बसतात. मस्ती करू नको बरं का माऊ तनू, हा नाही ना?
हा, लावेल, लावेल, लावेल.
बाय बाय माऊ, बाय बाय.
तो शाळेतल्या पोरांना मारितो मावल्या.
कोण असं मारू नको बरं का कोणाला. Bye bye. गेला अखेर माऊली शाळेमध्ये.